MCN news Marathi या न्यूज चॅनलचा 11वा वर्धापन दिन सोहळा 25 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. या प्रसंगी चॅनलच्या वतीने उत्कृष्ट पत्रकारांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलाय. यामध्ये MCN न्यूजचे हिवरखेड येथील पत्रकार बाळासाहेब नेरकर यांना यावर्षी उत्कृष्ट पत्रकार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन बाळासाहेब नेरकर यांना गौरवण्यात आले. याच दिवशी पत्रकार बाळासाहेब नेरकर यांच्या नातवांचा वाढदिवस सुद्धा होता. मास्टर उत्कृष्ट अमोल नेरकर यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात करण्यात आलाय. वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांचा हा बहुमान झाल्याने बाळासाहेब नेरकर यांच्या परिवारामध्ये आनंदाचे वातावरण आहे. या पुरस्कार वितरण सोहळा प्रसंगी MCN न्यूजचे मुख्य संपादक श्यामकुमार तायडे, संपादक राजीव वाढे, बुलढाणा अर्बनचे संचालक डॉक्टर किशोर केला, रंगराव देशमुख यांच्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले पत्रकार बांधव यासह विविध मान्यवर व नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.